छत्रपती शिवाजी महाराजांना जे लोक मानतात, जे शिवभक्त आहेत, ती अशी घटना करू शकत नाहीत. हा राजकीय द्वेषापोटी केलेला हा भ्याड हल्ला आहे. या घटनेचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो आणि सबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाज किंवा हिंदू मुस्लिम आज जो डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला मानून संविधानाच्या आधारावर सर्व बहुजन समाज एकत्र नांदतोय, हे कोणाच्या तरी पोटात दुखतंय म्हणून हे जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम जे काही लोक करतात ते हाणून पाडण्याचं काम मराठा आणि मुस्लिम बांधव या ठिकाणी नक्कीच करत आहेत. मुस्लिम बांधवांना आम्ही एवढंच आवाहन करेन की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत. आपण आपला कायद्यावर विश्वास आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये ज्यांनी कोणी गुन्हा केलेला असेल त्यांना नक्कीच या ठिकाणी शिक्षा होईल अशी आपण आशा बाळगू. आणि मराठा मुस्लिम असेल किंवा हिंदू मुस्लिम असेल या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी कुठलीही घटना या दोन्ही समाजाकडून होऊ नये यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू.
वडवणी तालुक्यामधला मराठा समाज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा मराठा समाज आणि हिंदू समाज या ठिकाणचा बारा बलुतेदार समाजाला मानणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. मराठा समाज आणि मुस्लिम समाजामध्ये खूप मोठा समन्वय या ठिकाणी आहे.
विशालगडावर झालेला प्रकार हे मुस्लिम समाजासाठी अत्यंत दुर्दैवी आहे. कारण जे घटना घडली तिथं ते मुस्लिम समाजाच्या हृदयाला फाडून जे तर निघणारी जे तर घटना घडलेली आहे. मी वडवणी तालुक्याच्या मुस्लिम समाजाच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मी शासनाला जे तर सांगू इच्छितो की जे कोणी समजा हे गुन्हेगार असतील, ते बाहेरचे असतील, प्रॉपरचे असतील, जे कोणी गुन्हेगार असतील, लहान असतील, मोठे असतील, पदात पदावर असतील, पदावर नसतील, जे कोणी अटल गुन्हेगार हे ह्यांचा शोध लावणे आणि ह्यांच्यावर कठोर कारवाई करून हे तर ह्यांना कठोर जे तर शासन द्यावा, ही माझी जे तर शासनाला विनंती आहे.
विशाल गडावर जे झालेलं जे जे प्रकरण जे घडलेलं आहे हे दुर्दैवी आहे आणि जे कोणी समजा ह्याच्यामागे जे सूत्रधार असतील ह्याची एस I T मार्फ एस I T मार्फत यांची गृह चौकशी करून एस I T चौकशी करण्यात यावी आणि भीमा कोरेगाव असेल, मराठा आंदोलनातील जे जाळपोळ असेल आणि जे मस्जिद प्रकरण आहे, हे आम्हाला तर असं वाटतं की समजा ह्या प्रकरणामागं एकच दृष्ट एक छुपा हात आहे. ह्याचं शासनाने गृह विभागामार्फत जी एक एस I T मार्फत चौकशी करून जे दोषी असतील त्याला समोर आणलं पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शासन केलं पाहिजे.
विशाल गडावर जे घटना झालेली आहे हे अंत जे तर लईच मोठी जे आहे तर मुसलमान बंधूला, मुसलमानाला, आमचे इस्त्रीला सगळे मोठं जे आहे ते हे मना दुखलेलं आहे और जास्तीत जास्त जे आहे तर आम्ही आमची कुराणला और मस्जिदला आमच्या मनामध्ये सगळ्यात जास्त जे आहे तो प्रेम आहे, मोहब्बत आहे, सगळ्यात जास्त जे आहे तर आम्ही त्याला मानतो और त्याच्यावर आमचं जे आहे तो पूर्ण आयुष्य त्याच्यावर आम्ही राहतो.